बाळासाहेब थोरात शिवसेना.
मागे आता म्हणजे त्यांचा पराभवच नजरेसमोर दिसतोय.
हम्म.
त्याच्यामुळे खरंच लोकशाहीवरचा विश्वास किती ठेवावा असं वाटायला लागलं की असं घडू शकत नाही.
हम्म.
निदान तेजस्वी यादवांच्या बाबतीत घडू शकत नाही, पण ते घडतंय.
हम्म.
दोघंही बंधू, एक तर बंधू तर दुसरा तर बंधू खूपच मागे आहे. त्यामुळे मधल्या काळामध्ये काही माध्यमांनी जे काय दाखवलं की बाहेरून कशी लोक आली, ट्रेन कशी आली, हरियाणाहून कशी ट्रेन आली, आणखीन काय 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 आहे, तर जे सतत बोललं जातंय वोट चोरी, त्या वोट चोरीचं हे आज विजय आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. अ, दुसरीकडे भाजपची संख्या वाढली आहे बिहारमध्ये. म्हणजे अ, सुरुवातीला तर फक्त नितीश कुमारांची ताकद, हा, नाही, नितीश कुमारांची ताकद होती, नितीश कुमारांची ताकद होती, आता भाजपची देखील तिथे ताकद वाढली, म्हणजे प्रादेशिक पक्ष.
किती की संख्या वाढली, दोघांमध्ये फार फरक आहे असं मला माहिती नाही. मला आत्ताच हा पूर्वी पूर्वी सुद्धा नितीश कुमारांची ताकद कमीच होती की जेव्हा माननीय नितीश कुमारांना मुख्यमंत्री केलं तेव्हा सुद्धा नितीश कुमारांची संख्या कमी होती.
हम्म. हम्म.
तीच गोष्ट आम्ही महाराष्ट्रात तेव्हा सांगत होतो की संख्यावर धरायचं तर मग नितीश कुमारांना कसं तुम्ही मुख्यमंत्री केलं?
हम्म.
आणि म्हणून ते जे चोवीसचं गडगडीत आहे ते आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून तू एकोणीसशे वीस दोन हजार एकोणीसचं आणि म्हणून आता ह्या संदर्भातलं किती झालं तरी मुख्यमंत्री नितीश कुमारच असतील असा माझा काय असा आहे.
हम्म.
सर, हिंदी में जानना चाहते हैं.